जिल्हा परिषद पंचायत समिती MOHOL तालुक्याच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी आपण सर्वजण इथं नागनाथाच्या नगरीत वडवळला जमले आहात. नागनाथ महाराजांच्या चरणी विलीन होऊन आज या ठिकाणी मी माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात आपणा सर्वांसमक्ष करत आहे. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर बसलेले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण, राजनजी पाटील दादा, तालुक्याचे आपले माजी आमदार यशवंतजी माने साहेब, भारतीय जनता पार्टीचा मी कुरुल येथील उमेदवार, माझं नाव सचिन बिराप्पा जाधव, मी जकराया कारखान्याचा चेअरमन आहे. आणि तुम्ही आत्तापर्यंत सर्व वक्ते जे बोललात, तात्या मालक, आत्तापर्यंत वक्ते जेवढे सगळे बोलले तो व्यक्ती मी स्वतः अंगावर घेतलाय. तर या ठिकाणी मी कमी बोलणारा आणि काम करून दाखवणारा माणूस आहे. दोन हजार पाचला सुझुकी मॅक्सवर मी फिरत होतो. पंधरा वर्ष जकराया शुगर लिमिटेड या कारखान्याची निर्मिती करून ती चालवून विविध उपपदार्थ उभे करून मी आज या स्टेजला पोचलोय की उमेश पाटील यांच्या विरुद्ध मी उभा आहे. आणि त्यासाठी आपण सर्वांनी आता जे काय बोलले, जो काय राग सर्वांनी व्यक्त केला तो सर्वांनी मतपेटीतून तिथं दाखवावा असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, आपल्या तालु जिल्ह्याचे पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब व राजनदादा पाटील साहेब या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि कुरुल जिल्हा परिषद गटाचं उमेदवारी मला या सर्वांनी विश्वास ठेवून माझ्यावर दिलेली आहे. जिल्हा परिषद म्हणजे आपल्या लोकशाहीचा पाया आहे. भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. या लोकशाहीचा भक्कम पाया म्हणजे जिल्हा परिषद असते, पंचायत समिती असते आणि ग्रामपंचायत असतं. या ठिकाणी येणारा जो काही निधी आहे, आता बऱ्याच व्यक्तींनी वक्त्यांनी सांगितले की निधी जे फक्त गाजर दाखवलं जातंय, परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये तसं नाही मित्रांनो. पाठीमागच्या दहा वर्षामध्ये जर तुम्ही लक्ष दिलं असेल तर येणारा निधी हा कित्येक पटीने वाढत चाललेला आहे. छोट्या छोट्या गोष्टी असतील, रस्ते असतील, डीपीची व्यवस्था असेल, गाव पातळीवरची जिल्हा परिषदेच्या शाळांचे नूतनीकरण असेल, तर माझ्या जिल्हा परिषद गटाचं, कुरुल गटाचे गटाचं मी एक मॉडेल करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर यामध्ये आपली साथ मला लागणार आहे. तर आपलं मार्गदर्शन आणि साथ मालक आपण जर दिलं तर मी जिल्हा परिषद गट एक चांगला आदर्श जिल्हा परिषद गट करून दाखवणार आहे. आणि माझं स्वच्छ चारित्र्य आणि कामाचा चेहरा हे बघून सर्व मतदार मला मत टाकतील याची मला खात्री वाटते. जकराया बिरोबा आणि नागनाथांच्या चरणी मी माझं सगळं काम विलीन करतो आणि आता या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी माझ्यासाठी किंवा जिल्हा परिषद कुरुलमध्ये आपण इथे सर्व मोहोळ तालुक्यातले आहात कार्यकर्ते, सगळ्यांनी आपले जवळचे पाहुणे, नातेवाईक, मित्र सर्वांना सांगून कमळाला मत दिलं पाहिजे. आता स्टेजवरून जे काय तुम्ही ऐकलं त्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या सगळ्या लोकांना सांगितल्या पाहिजेत आणि हे जे गेटकेन पार्सल आहे हे परत पाठवलं पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी ठासून तुम्हाला सांगू इच्छितो. विकासाच्या वाटेवर जाऊ, भाजपसोबत राहूया. आज सर्व महाराष्ट्रामध्ये क्रांती घडलेली आहे. दिल्ली दिल्लीमध्ये, केंद्रामध्ये, राज्यामध्ये, नगरपालिकामध्ये, महापालिकामध्ये सगळीकडे भाजपचे नगरसेवक किंवा सगळीकडे भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. तसंच मलाही खात्री वाटते की आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्हा परिषदमध्ये सुद्धा सगळे भाजपचे उमेदवार निवडून येतील आणि भाजपचीच सत्ता जिल्हा परिषदमध्ये येणार आहे. त्यामुळे आपल्याला निधीही भरपूर मिळेल, सगळी कामं रखडलेली आपली पूर्ण होतील. पाठीमागच्या कोरोना काळामध्ये किंवा मागच्या पाच वर्षामध्ये काहीही काम झालेलं नाही, ती सगळी कामं झालेली आहे. जयाभाऊंकडून आपण कामं पूर्ण करून घेऊया आणि सर्व कार्यकर्त्यांनी मनापासून काम करावं आणि आपले उमेदवार म्हणजे मला जिल्हा परिषद कुरुल गटातून आणि राहिलेल्या सर्व उमेदवारांना त्यांच्या त्यांच्या गटातून निवडून आणण्यासाठी पराकोटीचा प्रयत्न करावा, असंच मी या ठिकाणी विनंती करतो. पत्रकारांचेही खूप खूप धन्यवाद आणि पोलीस प्रशासनाचेही धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
यानंतर आपल्या सर्वांचे लाडके आमदार यशवंतजी माने आपलं दोन शब्द.
आज आपल्या नागनाथच्या नगरीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती पंचवार्षिक निवडणूक भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे या सर्वांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिलेलो आहोत. या तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार माननीय राजनजी पाटील मालक, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष माननीय शशिकांतजी नाना चव्हाण, लोकनेते कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील साहेब, प्रकाशभाऊ चौरे, देवानंदजी गुंड पाटील, सज्जनजी पाटील, दीपकजी माळी, सतीशजी काळे, विकासजी वाघमारे, रमेशजी माने, हिम्मतजी पाटील, सुशील भैया क्षीरसागर, प्रमोदजी आवताडे सर, नागेशजी साठे, सोमेश सोमेश क्षीरसागर, सोनवणे सर, शशिकांत पाटील, जाधव सर, सर्व जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बंधू व सर्व माझ्या भगिनींच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडत आहे. सर्व वक्त्यांनी मनापासून त्यांचे मनोगत व्यक्त केलं. मालकांना मला आणि नाना तुम्हाला बोलण्याची जादा त्यांनी काही आवश्यकता ठेवलेली नाही, कारण खऱ्या अर्थाने त्यांनी स्वतःचं मन मोकळं केलं. मंगेशराव असतील, सचिन असतील, जवंजाळ गुरुजी असतील, आमचे महेशराव असतील, राहुल कसबे असतील, या सर्वांनी मनापासून बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याकडे जी माहिती संकलित होती ते सर्व तालुक्यातील सुज्ञ जनतेच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. आम्हाला ज्यादा बोलण्याची सवय नाही किंवा आरोप करण्याची चुकीच्या पद्धतीने सवय नसल्या कारणाने किंवा एक पद्धत आम्हाला ही मान्य नसल्यामुळे आम्ही फक्त आमची कामं सांगतो. परंतु खऱ्या अर्थाने मी आपणाला एकच सांगतो, पाठीमागील पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपण या मोहोळ तालुक्यातील या मतदारसंघातील जनतेसाठी विकासासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. रस्त्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, सभामंडपाची कामं असतील, पंचवीस पंधरा असेल, तीन चोपन्न असेल, अल्पसंख्याक असेल, सामाजिक न्याय असेल, तांडा वस्ती दुरुस्ती असेल, हे इतर कुठले एम एस सी बीचे सबस्टेशन असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे विकासाचे कामं करण्याचा पाठीमागील पाच वर्षामध्ये आम्ही प्रयत्न केला. आणि पाठीमागील तेरा महिन्यापासून जो चालू आमदार आहे, चालू म्हणजे आता जो बरोबर आहे काय म्हणतात त्याला, चालूच ना, हा चा म्हणजे सध्याचा आमदार, ते चालू आमदार आहेत किंवा त्यांची टोळी आहे, हे पाठीमागील तेरा महिने फक्त राजन पाटील, बाळराजे पाटील, अजिंक्य राणा व यशवंत माने यांच्यावरती बोलण्याव्यतिरिक्त कुठल्याही पद्धतीने विकास कामावरती बोलत नाही. त्याला कारण असं आहे की पाठीमागील तेरा महिने यांना कुठल्याही प्रकारचा तुमचा विकास करण्यासाठी त्यांना यश आलेलं नाही, त्यांना निधी मिळालेला नाही. त्यांचं हे पाप झाकण्याच्या दृष्टीने किंवा झाकण्यासाठी पाटील परिवारावरती माझ्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने आरोप केले जातात, कारण तुमचं लक्ष विचलित करण्याच्या उद्देशाने ते करतात. कारण जर तुम्ही विकासाबद्दल बोलला तर विकास समोर दिसत नाही. पानंद रस्त्याला पैसे आणले म्हणून विकासचे नारळ फोडत सुटलेले आहेत, परंतु पानंद रस्त्याचे कुठं कामं झालेले दिसत नाहीत. पाठीमागील तेरा महिन्यामध्ये जिल्हा नियोजन मंडळामधून आमदारांनी जेवढा पैसा निधी आणला त्याच्यापेक्षा ज्यादा निधी आमचं तालुका अध्यक्ष रमेश माने यांनी ज्यादा निधी आणलेला आहे. पण तुम्ही बघा, एक तालुका मंडळाचे अध्यक्ष आणि आमदाराची तुलना सुद्धा तुम्हाला सांगतो कमीच पडेल. प्रत्येक तालुका अध्यक्ष मंडलाध्यक्षांनी पाच पाच दहा दहा कोटी रुपयाचा निधी आणला. त्यांना दाखवून द्या म्हणा की तेरा महिन्यामध्ये जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे तुम्हाला किती मिळाले. आमदार फंडाव्यतिरिक्त तुम्ही विकास करू शकला नाही. विकासचं लक्ष विचलित करण्याच्या दृष्टीने हे टीका करत असतात. परंतु जाऊ द्या, येणारी पंचायत समिती जिल्हा परिषदेमध्ये एक सक्षमतेने एक युवक युवक नेतृत्व आपल्याला पाठवणं गरजेचं आहे, जे तुमचं आमचं सर्वांचं हित बघेल. माझ्या गावातील, माझ्या पंचायत समिती गणातील किंवा माझ्या जिल्हा परिषद गटातील कार्यकर्त्यांसाठी किंवा विका गावातील नेते मंडळींना मूलभूत सुविधा पुरवण्याच्या दृष्टीने कामं करण्यासाठी, कारण या ठिकाणी भारतामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे, नेतृत्व मोदी साहेब करतायत. या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्याच्यामध्ये नेतृत्व करणारे आपले सक्षम नेतृत्व म्हणजे मुख्यमंत्री देवाभाऊ आहेत. आणि या सोलापूर जिल्ह्याला एक कणखर लाभलेलं नेतृत्व पालकमंत्री माननीय जयाभाऊ आहेत. या सर्वांच्या नेतृत्वाखाली आपण काम करत आहोत. पाठीमागील तीन महिन्यामध्ये आपण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश केल्यानंतर आपल्याला सांगतो, या तालुक्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये कुठल्या कुठल्या योजना आपण करणं गरजेचं आहे हे आम्ही पालकमंत्र्यामार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगतोय. येणाऱ्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस MOHOL तालुक्यामध्ये येतील त्यावेळेस आम्ही फक्त टीका न करता या तालुक्यासाठी, या मतदारसंघासाठी विकासाच्या दृष्टीने तरुण मुलांसाठी काय केलं पाहिजे, एम I D सीचा विस्तार केला पाहिजे, या MOHOL शहरामध्ये ॲग्री कॉलेजची निर्मिती झाली पाहिजे. मी आमदार असताना तुम्हाला सांगतो, शेवटच्या मीटिंगपर्यंत आपण या MOHOL शहरामध्ये एकशे पस्तीस एकर जागा राहुरी कृषी विद्यापीठात आणि महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाची आहे. या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील एक आपल्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी शासकीय महाविद्यालय कृषीचा करणं या ठिकाणी आपण विकास करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आपल्याला एकच सांगतो, टाइमच नऊच आहे, नाही ना अजून पंधरा मिनिट टाइम आहे. अध्यक्ष तुम्ही बोला. नाही हो,
नाही, नऊच नाही, नऊ. आभार.
फक्त दोन मिनिटात बोलतो. एक घोषणा एक देऊया, जरा कंटाळा पण आलाय. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, नागनाथ महाराज की. फक्त मुद्द्यात बोलतो, नाही वेळ थांबू आपण. मित्रांनो, ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समितीची आहे. समोरच्या पार्टीनं विकासाचं न बोलता अवास्तव बोलायला चालू केलंय. आता त्याचा ट्रेलर आमच्या काही मंडळींनी दाखवला. आम्ही अवास्तव बोला काय बोलू शकतो की लोटस लोटस काय तर सारखं होतंय. लय जणांची ऐकायची इच्छा, पण ह्या विषय नाही. पण तुम्ही विकासाचं बोला, आम्ही विकासाचं बोलतो. विकास म्हणजे काय? या देशाचे कणखर नेतृत्व नरेंद्र मोदी, या महाराष्ट्राचे नेतृत्व देवाभाऊ आणि शर्करा योग. या महाराष्ट्रात जेवढ्या जिल्हा परिषद निवडणुका लागल्यात त्याचा बॉस जो आपला जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, जिल्हा परिषदचा बॉस महाराष्ट्राचा आपला पालकमंत्री आहे आणि त्याची निवडणूक लागली आहे आणि तो आपला पालकमंत्री या जिल्ह्याच्या विकासासाठी प्रचंड असा निधी देईल ही खात्रीने तुम्हाला सांगतो. वेळ कमी आहे. तुमचा आमचा विकास येत्या पाच तारखेला आमचे जिल्हा परिषदचे सहा सवंगडी आणि बारा पंचायत समिती सवंगडी या सगळ्यांना कमल चिन्हासमोरचं बटन दाबून प्रचंड मतानं निवडून द्यावं अशी सर्व मंडळीच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर नरखेड जीप गटातील सर्व नेते.